नमस्कार.
हा, नमस्कार. माझं नाव दीपक केळुसकर, सिद्धिविनायक एंटरप्राइजेस, मालाड पूर्व. माझे बरेच प्रोडक्ट तुम्ही आता बघताय. आपण परत एकदा शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया की कसे कसे प्रोडक्ट आहेत. तर आपलं हे पहिलं आहे teble. याला सेफ्टी लॉक म्हटलं जातं. ह्याला अप केलं की हे उघडतं. याला ॲडजस्टेबल अँगल्स आहे. पहिला अटॅचमेंट असतं लिहिण्यासाठी, वाचायला, ड्रॉइंग करायला, पेंटिंग, डिझायनिंग. याला टेबल वर्क म्हटलं जातं. जर आपल्याला खाली बसून वापरायचं असेल तर याचे दोन्ही पायशे ओपन करा. हे झालं teble. त्यामुळे मांडी घालून बसता येतं. पाय लांब करा किंवा जवळ करा, म्हणजे कोणत्याही टाईपमध्ये यूज करता येतं. त्याला ॲडजस्टमेंट दिलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक डिग्रीप्रमाणे तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता आपण एक काम करूया, ह्याच्या दोन्ही पायशे बंद करायचे आणि याला आतमधल्या साईडला ओपन करूया. म्हणजेच काय होईल, जुन्या काळामध्ये डेस्क नावाचा प्रकार होता जो मुनिमजी टाईपमधला होता. तर मुनिमजी टाईप teble तयार झालं, म्हणजे अतिशय जाडजूड माणसं असतील त्यांच्यासाठी बसायला यूज करता येतं. आता पाठीचा कणा, मणक्याचा त्रास, तर एक साईडने स्लोप करायचा, ती डोकं पाय ठेवून झोपायचं, त्यामुळे पाठीचा कणा, मणक्याचा त्रास निघून जातो आणि पूर्ण बॉडी रिलीफ करता येते. त्याला वयाची अट नाही, शरीराची अट नाही. कमीत कमी आपल्याला मोठ्यात मोठ्या विद्यार्थी म्हणजे 6.5 फुटापर्यंत विद्यार्थ्याला हे वापर करता येतं. याच्यामध्ये जे मटेरियल वापरलेलं आहे आपण ते सगळ्यात हेवी मटेरियल्स असतं, म्हणजे इम्पोर्टेड MDF board आहे. हा जो बोर्ड असतो ह्याला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कसंही तुम्ही यूज करा, नाही तुटणार, नाही खराब होणार, नाही कुजणार, नाही सडणार. छोटंसं फोल्ड केलं तर इझिली कॅरी. याचं स्वतःचं वजन 4 किलो 800 ग्रॅम आहे आणि वजन उचलण्याची कॅरी कॅपॅसिटी याची आपल्याला आहे 300 किलो. त्यानंतर आपण दुसरं जे आपण teble बघतोय त्याच्यामध्ये आपण एक आहे की हे आपण बघतोय बहुउपयोगी प्लास्टिक फायबर टेबल्स. पहिला अटॅचमेंट असतं चहा कॉफी प्यायला, त्यामुळे चहा, कॉफी, नाश्ता घेता येतो. दुसरा अटॅचमेंट टिपॉय, म्हणजे टी कॉफीसाठी यूज करता येईल. तिसरा अटॅचमेंट सिनियर सिटीजनला जेवायला, लहान मुलांना अभ्यासाला आणि चौथा आपल्याला. ह्याची जी पूर्ण हाईट आहे ती 30 इंच आली. आपण चार हाईटमध्ये यूज करता येतं. आता आपण बघूया की याच्यामध्ये एक फक्त बटन दिलेलं आहे. हे बटन आपल्याला सर्व्हिस मिळते. एक बटन पुढे दाबलं तर पुढच्या अँगलला त्याचा त्याचा वापर केला जातो. अशा रीतीने हे आहे टोटली फोल्डिंग. थोडंसं आता आपण एक काम करूया. ह्या वेळेला सगळेजण म्हणतात की आपण नवीन प्रोडक्ट काय घेऊन येऊया, तर 2 मिनिटात आपण घेऊन येतोय, तर ते म्हणजे रॅक्स. हे दिसायला बघा एवढं सुंदर आहे, अतिशय मजबूत येतं. त्याच्यावरती काही ठेवता येतं, किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, कुठेही लावू शकता तुम्ही त्याला. आता आपण याच्यामध्ये एक करता येईल की बघा, याला अशा रीतीने ठेवता येतं. याला इथे तुम्हाला चाकं दिलेलं आहे, त्यामुळे ट्रॉली सिस्टम दिलेलं आहे. याची जी हाईट आहे ती नॉर्मल जी हाईट आहे ती 30 इंच आहे, त्यामुळे 2 फुटाची आपण हाईट ॲडजस्टमेंट केलेली आहे. असं तुम्हाला 27 इंचाचं आहे, त्यामुळे कुठेही घेऊन जाता येतं. लाईट वेट आहे, इझिली मुवेबल आहे आणि कम्फर्टेबल्स आहे. हे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये आपल्याला पेशंटच्या बाजूला ठेवता येतं, घरामध्ये, किचनमध्ये वापर करता येतो, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, कुठेही सौंदर्य प्रसाधन आहेत ती ठेवण्यात यूज करता येतं आणि फोल्ड करून पण घेऊन जाता येतं. त्यामुळे बाहेर पिकनिक, आउटडोर घेऊन जाता येतं. जर तुम्ही तुमच्या किचनमध्ये ठेवलं तर ट्रॉलीज वगैरे यूज करता येतं. हे जे ट्रॉलीज तुम्हाला जी दिलेली आहे ती अतिशय सुंदर आणि अतिशय फोल्डिंग असल्यामुळे तुम्हाला कुठेही कॅरी करता येतं. तर बघा, याचा डायमीटर असं तुम्हाला दिलेलं आहे. बघा, हे हॉलमध्ये, किचनमध्ये कशा टाईपमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. याचा अख्खा डायमीटर दिलेला आहे की स्टॉप पुढचा फर्स्ट, सेकंड, थर्ड, थर्ड, म्हणजे संपूर्ण सिस्टम तुम्हाला याच्या टाईपमध्ये यूज करता येते. हा तुम्हाला येतो 1500ला. आपण बघूया कुबेर दिवा. बरेच जण मला म्हणतात, तुम्ही कुबेर दिवा म्हणजे काय हो? तर कुबेर दिवा बघूया आपण.
हा दिवा आहे. ह्याच्या आतमध्ये ह्या 8 लक्ष्मी दिलेल्या आहेत आणि एक कुबेर दिलेला आहे, म्हणून याला कुबेर अष्टलक्ष्मी दिवा असंही म्हटलं जातं. आता ह्याचा अर्थ काय आहे, तर आपल्या ह्या 8 दिशा आहेत, या 8 दिशांना ह्या 8 देवी काम करतात. तर आपण पूर्वेला बघूया की पूर्वेमध्ये आपल्याला ऐश्वर्या लक्ष्मी असते, पश्चिमेला गजलक्ष्मी, उत्तरेला धनलक्ष्मी, दक्षिणेला आदिलक्ष्मी. त्याचप्रमाणे 4 उपदिशा आहेत, त्याच्यामध्ये वायव्याला विजयलक्ष्मी, ईशान्येला संतानलक्ष्मी, नैऋत्यला धैर्यलक्ष्मी आणि आग्नेयाला धान्यलक्ष्मी. जेव्हा आपण हा मंत्र असेल, हा मंत्राचा जाप जरी केला तर हा दिवा आपल्याला सुख, समृद्धी, आनंद मिळतो. असा या दिवाची किंमत 4500 आहे, पण इथे डिस्काउंट आहे, 3500 रुपयाला येतो. याची अशी जी रुंदी आहे ते आपल्याला 7 सेंटीमीटर आहे आणि आडवं तुम्हाला 5 सेंटीमीटरचं आहे. 1 kg आहे, अख्खा 1 किलोचा आहे, त्यामुळे कुठे घेऊन जाता येतं, इझिली कॅरी आणि इझिली मुवेबल. हा दिवा तुम्ही कुठच्याही दिशेला लावू शकता, म्हणून त्याला कुबेर दिवा म्हटलं जातं तुम्हाला. त्यानंतर आपण येऊया थोड्याशा लहान आयटमकडे. आता आपण अनेक प्रकारच्या कड्या बघतोय, ह्याला म्हणतात समई कडी. समईच्या आतमध्ये लावता येतं, तेलकट चिकट वगैरे होत नाही. ह्याला दिवा कडी, कोणतेही दिव किंवा निरंजन असतात त्या कोणत्याही निरंजनात लावता येते. त्यानंतर ही आहे पंचारदिवी, म्हणजे 5 दिवे लावण्यासाठी यूज आहे. ही येते divati. divati हा प्रकार कोकणात आलेला अतिशय सुंदर कडी आहे. याच्यामध्ये 8 ते 10 तास दिवा जळत राहतो. त्यानंतर आपल्याला आहे घुंगरू. बरेच जण म्हणतात अरे घुंगरू वाजत नाहीत, आम्हाला रस्ता रस्त्यावरती भेटतात. रस्त्यावरती जे घुंगरू भेटतात त्याला आवाज नसतो, याला साऊंड आहे, त्यामुळे इझिली वाज करता येतं, आपल्या हाताच्या टाळ्या वगैरे वाजवताना यूज करता येतो. त्याचा दुसरा उपयोग आहे आपल्याला नवरात्रीला, त्यामध्ये दांड्याला बांधता येतं. त्याच्यानंतर आपण आपल्या किचनमध्ये लावा किंवा बॅगेला लावा. ज्यांच्याकडे पैसा येत नाही तो खळ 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 करून पैशाचा आवाज येतो आणि त्याप्रमाणे पैसा येत राहतो. त्यानंतर आपण जरा येऊया ते म्हणजे रांगोळी छापकडे. बरेच जण म्हणतात अरे रांगोळी काढायची पण आम्हाला येतच नाही आहे, तर आपण सिंपल आयडिया दिलेली आहे. जस्ट त्याला असं होल करायचं, फक्त टप्प्याटप्प्याने रांगोळी करता येते, फक्त स्टॅम्प मारायचं. बघा आपण कोर्टात जसं स्टॅम्प मारतोय तसं स्टॅम्पिंग करता येतं, त्यामुळे रांगोळी टप्प्याटप्प्याने येते. एखादी फुलाची किंवा रेग्युलरची डिझाईन्स पण तुम्ही त्याला काढू शकता. थोडंसं आपण इकडे येऊया. याला म्हणतात आपल्याला मोबाईल आणि टॅब होल्डर. 360 डिग्री आहे, त्यामुळे कोणताही मोबाईल याच्यावरती ठेवता येतो. समोर ठेवल्याने आपल्याला मोबाईलसाठी यूज करता येतं. हे जे आहे हे लॅपटॉप होल्डर आहे, लॅपटॉपसाठी यूज करता येतं. हा पेसेवर हँगर आहे. आपण आपल्या कपाटामध्ये अनेक कपडे असे लावतो, 10-12 कपडे लावले तर कपाटाचा रॉड भरतो. कपडे हँगरमध्ये लावा आणि खाली सोडून द्या, म्हणजे तुमची एवढी जागा वाचेल. वाचेल जागेत 1 बाय 1 करून 50 कपडे लावता येतात. हे कपडे आडवे उभे कुठच्याही किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये लावता येतात. त्यानंतर हा जो आहे हा अँगल्स तुम्हाला असा कुठेही अडकवता येतो, त्या टॅपमध्ये यूज करता येतो. बरेच जण म्हणतात की तुम्ही आपल्या जर जे ह्या सगळ्या वस्तू कुठे मिळतील, तर माझा नंबर आहे 9821123606, सिद्धिविनायक एंटरप्राइजेस, मालाड पूर्व. त्याचप्रमाणे ह्या ताई बघा सगळ्या व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहेत. प्रत्येकाचे व्हिडिओज, त्यांची नावं, त्याचे नंबर सगळं दिलेलं आहे तुम्हाला, त्याप्रमाणे तुम्ही यूज करू शकता. आणि हो, एक वस्तू तुम्हाला मी दाखवायची विसरलोय, छोटासा दिसतोय तो म्हणजे हा चिमटा. हा चिमटा कसा करायचा, तर हा बघा हा चिमटा असतो, अशी वात वरती काढता येते, काजळी काढता येते, परत वात आतमध्ये सरकवता येते, आपला हात वगैरे भाजत नाही आणि कुठे घेऊन जाता येतं. हा एवढासा चिमटा आहे, हा 50 रुपयाला येतो तुम्हाला. माझा हे सगळे प्रोडक्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझा नंबर आहे 9821123606, श्री सिद्धिविनायक एंटरप्राइजेस, मालाड पूर्व. धन्यवाद.